My school essay in Marathi. माझी शाळा निबंध मराठीमध्ये. माझी शाळा हे फक्त शिक्षण घेण्याचे ठिकाण नसून तर ते ज्ञान, संस्कार आणि मित्रत्वाचेही सोनेरी कोप आहे. माझी शाळा देखील अशीच एक विशेष ठिकाण आहे. तिच्याबद्दल लिहिताना मनात अनेक आठवणी उभ्या राहत आहेत. माझी शाळा SDA school हे मणिनगर येथे स्थित आहे. ती एक मोठी आणि सुंदर इमारत आहे. शाळेच्या आवारात मोठे मैदान, स्वच्छ हवा देणारे वृक्ष आणि पुस्तकालय, क्रीडा संकुल, प्रयोगशाळा, कम्प्युटर लॅब सारख्या सुविधा आहेत. शाळेच्या वर्गातील वैशिष्ट्य blackboard, projector, smart education system, हवादार वर्ग, लाकडी बेंच, पंखा, एअर कंडिशन इत्यादी असून प्रत्येक वर्गाची स्वच्छता आणि सजावट वेळोवेळी केली जाते. माझ्या शाळेतील सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आदरणीय शिक्षक. ते शिक्षकांचे गुण कठोर पण कळवळी, खेळकर आणि ज्ञानी, प्रेरणादायी असून प्रत्येक विषय सोप्या पद्धतीने कशाप्रकारे शिकवल्या जाईल याची प्रत्येक शिक्षक काळजी घेतो. शंका येऊन विचारले तर ते सहजतेने समजावून सांगतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकणे हा एक आनंददायक अनुभव असतो. शाळेत इंग्रजी, मराठी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल इत्यादी सर्व विषयांचे ज्ञान आणि कर्तव्यनिष्ठ शिक्षक आहेत. ते कठीण विषय देखील सोप्या पद्धतीने समजावून सांगतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अभ्यास करतो, चर्चा करतो आणि नव्याने सर्व गोष्टी शिकतो. शाळेच्या मैदानावर आम्ही मित्रांसोबत वेगवेगळे खेळ खेळतो. Cricket, football, badminton, kabaddi, kho kho इत्यादी खेळ खेळणे आमच्या आरोग्यासाठी आणि मनाच्या विकासासाठी फायदेशीर ठरते. तसेच दरवर्षी शाळेत होणारे काही कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रतिभा दिन, पालक शिक्षक सभा इत्यादी अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन आम्ही आमच्या कलागुणांची प्रदर्शने करतो आणि इतरांनाही आनंद देतो. शाळा ही फक्त शिकण्याचे ठिकाण नसून तर ते मित्रत्वाचीही जन्मभूमी आहे. शाळेत आम्ही विविध जातीधर्मांच्या मुलामुलींशी मित्रत्व जपतो, एकमेकांना मदत करतो, गप्पा मारतो आणि आनंद वाटून घेतो. ही मैत्री आयुष्य कायम राहणारी असते. शाळेतच मला आयुष्यात उपयोगी असणारे संस्कार मिळाले. शाळेने मला स्वच्छता, शिस्त, वेळेचे महत्त्व, सहकार्य, सचोटी आणि इत्यादी गुण शिकवले. तसेच शाळेमुळेच मला माझ्या आयुष्यातील काही खास मित्र मिळाले. आम्ही एकत्र अभ्यास करतो, खेळतो आणि एकमेकांना मदतही करतो.
शाळा हे माझ्या दुसरे घरासारखे आहे. शाळेत घडलेले अनुभव, शिकवलेले धडे आणि मित्रांची मैत्री ही सर्व माझ्या आयुष्यात कायम राहील. शाळेचे शिक्षक आणि माझ्या मित्रांचे आभार मानतो, ज्यांनी मला इतके काही दिले. शाळेचे सुंदर अनुभव माझ्या मनात कायम कोरले गेले आहेत. शाळेने मला ज्ञान, संस्कार आणि मित्रत्व दिले. या सर्व गोष्टींसाठी माझी शाळा आणि माझे शिक्षक यांचा मी अत्यंत आभारी आहे.